नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 24 जून 2025, वार मंगळवार. आजपासून राज्यातील बहुतांश भागात मोठ्या ढगफुटी सदृश्य पावसाला सुरुवात होणार आहे. आजपासून राज्यातील पावसाची उघडीप ही संपणार आहे. तर जाणून घेऊया राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये कोणकोणत्या तालुक्यांमध्ये आज पाऊस असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तुम्ही फक्त व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या युट्यूब चॅनल सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून बघत आहात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता संपूर्ण कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, लावसा, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण, डोंबिवली, वसई विरार तसेच कोकणातील इतरही आसपासच्या परिसरात आज आणि उद्या मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता यामध्ये पुणे, सातारा, बारामती, दौंड, विटा, कराड, जत, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अहिल्यानगर या भागात मोठ्या जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज झालेला पाहायला मिळेल. तसेच मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, सिल्लोड, परभणी, नांदेड, बीड, गेवराई, माजलगाव, परळी, लातूर, धाराशिव या आसपासच्या परिसरात आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजे त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील समावेश असणार आहे. तर मित्रांनो, आज होणाऱ्या पावसात वादळी वाऱ्याचे प्रमाण थोडं जास्त राहू शकते, म्हणून सर्वांनी काळजी घ्यावी. तसेच उत्तर महाराष्ट्रात नाशिक, त्र्यंबक, वणी, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, भुसावळ, जामनेर, पाचोरा, चाळीसगाव, मनमाड व तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आज आपल्याला दुपारनंतर मोठ्या जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर या भागात वादळी वाऱ्याचे प्रमाण राहू शकते. विदर्भात पाहिले असता यामध्ये अकोला, मूर्तिजापूर, बुलढाणा, खामगाव, मलकापूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, वाशिम या भागात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर झालेला पाहायला मिळेल. मात्र नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या आसपासच्या परिसरात ढगफुटी सदृश्य पाऊस आज झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती आजची हवामानाबद्दल छोटीशी अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून बघत आहात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.